बरोबरीत गुणवान कोणी नाही आणि विद्या विभूषित बलवान कोणी नाही, आणि विद्या विभूषित बलवान कोणी नाही. येथे मनोज राजा या धर्तीवर, येथे मनोज राजा या धर्तीवर, माझ्या भीमासारखा शीलवान कोणी नाही. माझ्या भीमासारखा,
माझ्या भीमा सारखा शीलवान कोणी नाही.
म्हणून VIP रान, VIP खान. VIP रान, VIP खान, VIP रान, VIP खान, VIP मान सन्मान, VIP रान, VIP खान, VIP मान सन्मान. असंच VIP रान, VIP खान. तुम्ही इर्तिका गाडीमध्ये आलो, VIP गाडीमध्ये आलो. माझे वडील बाबासाहेबांचा कार्यक्रम करायचे दादा, त्यांना चलत फिरायचे, तेव्हा पैसे नव्हते, पण मान सन्मान स्वाभिमान होता. आता पैसे आले, पण या सगळ्या गोष्टी हरपत चालल्या. पण तुमचं गाव चांगलं आहे बरं, खरंच तुमचं गाव चांगलं आहे. बऱ्याच गावात वाटोळ पाणीच देत नाहीत हो, आले असतील पैसे घेऊन म्हणतात. म्हणून VIP रान, VIP खान, VIP मान सन्मान. अशा जी हे बी बाबासाहेबांनी दिलंय, बाबासाहेब, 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 VIP रान, VIP खान, VIP रान, VIP खान, VIP मान सन्मान, VIP मान सन्मान.
ऐका, VIP मान सन्मान आम्हाला इथं आल्याच्या नंतर हे पंचरंगी स्कार्फ आम्हाला आपण भेट दिला. पंचशिलीचं तत्व आहे हे. आम्हाला एवढं मोठं सत्कार कुठेही होतील हो, पण याच्या इतका मोठा सत्कार कुठेच नाही. म्हणून VIP रान, VIP खान, VIP मान सन्मान, बाबासाहेबान दिलं रे बाबासाहेबान, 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 बाबासाहेबान. ऐका, चालू गीतासाठी राजरत्न केरबाजी पारडे, संध्या राणी केरबाजी पारडे यांच्याकडून 50 रुपयाची भेट आलेली. आभारी आहोत, धन्यवाद. जय भीम. VIP रान, VIP खान, VIP रान, VIP खान, VIP मान सन्मान, VIP मान सन्मान. ताई, आम्हाला VIP राणं आलं, VIP खाणं आलं आणि माझ्या गाण्यालाच का झोपा लावले तुम्ही? मी जीवाचं रान करून गीत गातोय, माय पोट छातीचं पोट करून गीत गातोय. म्हणून ए बाय उठिये, बाबासाहेबान दिलंय, बाबासाहेब. भीमामुळे बदलली रे जिंदगी ही खास, भीमामुळे बदलली रे जिंदगी ही खास, भीमामुळे बदलली रे जिंदगी ही बदलली का नाही दादा? जंगलातील महाग झाडाला साग म्हणतात, जंगलातील महाग झाडाला साग म्हणतात, सुरातील मधुर संगमाला राग म्हणतात, सुरातील मधुर संगमाला राग म्हणतात. अरे आया गैऱ्या नेत्याचं काय सांगू, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना या भारताचाच नाही तर या जगाचा वाघ म्हणतात. भीमामुळे बदलली रे जिंदगी ही खास, भीमामुळे बदलली रे जिंदगी ही खास. दादा भीमामुळे बदलली रे जिंदगी ही खास. मग अरे इस्त्रीची कपड त्याला अरे भीमामुळे बदलली रे जिंदगी ही खास, भीमामुळे बदलली रे जिंदगी ही खास. बरोबर आहे का दादा? इस्त्रीची कपड त्याला भारीचा बुट, भारीचा कोट, भारीचा बुट, भारीचा बुट, भारीचा बुट, भारीचा कोट, अंगावरती सोनं नान, अंगावरती सोनं नान. भारीचा बूट, भारीचा सूट, अंगावरती सोनं नान. बघा लग्न समारंभ असू द्या, आमच्या ताई आमच्या आई एवढं आमच्याकडे सोनं आले दादा. लग्न समारंभात जर आम्ही गेलो आमच्या, तर आमच्या महिला सोन्यानं वाकून जातील एवढं सोनं आलं. आता लाखाच्या जवळ सोनं गेलं तरी आमच्याकडे सोनं आलं. म्हणून भारीचा सुट, भारीचा बुट, भारीचा बुट, भारीचा बुट, अंगावरती सोनं नान, अंगावरती सोनं नान. अरे बाबासाहेबांना दिलं रे बाबासाहेब.
हे गीत चालू गीत आवडलं. उपासक माणिक सेतीबा गायकवाड सावळेश्वर, राहणार मुंबई, यांच्याकडून 100 रुपयाची भेट आलेली आहे. आभारी आहोत, धन्यवाद. जय भीम. कसं जीर्ण चाली रीतीची चालही जीर्ण चाली रीतीची चालही बुडवली, वाया गेली असती पिढी माझ्या भीमाने घडवली. अरे जीर्ण चाली रीतीची चालही बुडवली, जीर्ण चाली रीतीची चालही बुडवली. दीपक, जीर्ण चाली रीतीची चालही बुडवली. जीर्ण चाल रीती कोणत्या होत्या? रूढी परंपरा. या मनुवादी विचारांची पगडा आमच्या सगळ्या समाजावर होता. म्हणून म्हणायचंय, अरे जीर्ण चाली रीतीची चालही बुडवली, वाया गेली असती पिढी माझ्या भीमानं घडवली. वाया गेली असती पिढी माझ्या भीमाने घडवली. रूढी, या रूढीने आमचं वाटोळं केलं. आजपर्यंत या रूढीच्या नादाला जे जे लागले, बाबासाहेबांनी सांगितलं शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. आमचा समाज शिकला, संघटित ही होतो, संघर्ष करतो, पण आपापल्यातच. म्हणून आम्ही त्यांच्याशी संघर्ष केला पाहिजे. कुणाशी? कुणाशी माहित आहे का संघर्ष कुणाशी करायचा आपल्याला माहित आहे का? माझ्या भीमाच्या पुढे ही रूढी टणटणा उडली, माझ्या भीमाच्या पुढे ही रूढी रूढी बरं टणटण उडली, टणटण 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 उडली, अरे टणटण उडली, शेवटी उतानी पडली.
शेवटी उतानी पडली. टणटण उडली, शेवटी उतानी पडली. माता भीमाच्या पुढेही रुढी टणटण उडली, माता भीमाच्या पुढेही रुढी टणटण उडली. टन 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 सोन्या टन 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 उडली. अशाच रूढी बरं, मी वाईट काहीच बोलत नाही. टणटण उडली. 1956 ला बाबासाहेबांनी त्या रूढीला अशी लात मारली की टणटण उडली, शेवटी उतानी पडली. म्हणून अरे भीमामुळे बदलली रे जीर्ण चाली रीती, ती चालही बुडवली. जीर्ण चाली रीती ती चालही बुडवली. वाया गेली असती पिढी माझ्या भीमाने घडवली. वाया गेली असती पिढी माझ्या भीमाने घडवली. वाया गेली असती पिढी माझ्या भीमाने घडवली. भल्या भल्यांना निवडून देता, भल्या भल्यांना निवडून देता करून या मतदान. भल्या भल्यांना निवडून देता करून या मतदान. भल्या भल्यांना निवडून देता करून या मतदान. आम्हाला वाटलं होतं दादा, आम्ही युट्यूबला फेसबुकला बघत होतो, लोहा कंधारचा उमेदवार वंचित जाईल असं आम्हाला वाटत होतं बरं. पण त्या उमेदवाराला समाजानं मदत केली, केली का नाही? समाजात लय मोठी ताकद आहे बघा. आणि तेवढ्यात तुम्हाला सांगतो, नांदेड जिल्ह्यात लय मोठी ताकद आहे. ती ताकद कशी ती सांगतो. बाबासाहेबांच्या नावासाठी, अशा बाबासाहेबांच्या नावासाठी विद्यापीठाला देण्यासाठी कोणत्या जिल्ह्यातला माणूस शहीद झाला नाही, पण या नांदेड जिल्ह्याचं लय मोठं योगदान आहे. आपण आपल्या जिल्ह्यासाठी, आपण आपल्या समाजासाठी एकदा टाळी वाजली पाहिजे. सगळेच शहीद याच नांदेड जिल्ह्यातले झाले. जनार्दन मेवाडे असतील, गौतम वाघमारे असतील, पोचीराम कांबळे असतील, हे सगळे माणसं नांदेड जिल्ह्यातील शहीद झालेले. झाले का नाही दादा? नारायण धुळे असतील, हे सुद्धा नांदेड जिल्ह्यातले. म्हणून नांदेड जिल्ह्याचा मला खास, मला त्या बाबतीत लय अभिमान आहे बरं दादा. मी कुठेही सांगतो नांदेड जिल्ह्याचं. म्हणून थडग्यातून उठून पोची राजनाथला, थडग्यातून उठून पोची, थडग्यातून उठून पोची राजनाथला, खडक्यातून उठून पोती राम नाचला. खडक्यातून उठून पोती राम नाचला. बरोबर आहे का? आई सांग ग साऱ्यांना जय भीम पोचला. आई सांग ग साऱ्यांना जय भीम पोचला. खडक्यातून उठून पोती राम नाचला. खडक्यातून उठून पोती राम नाचला. म्हणून पोतीराव नाचला, कधी नाचला? ज्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यापीठाला नाम विस्तार झालं, त्यावेळेस कवी मन दत्ता शिंदे यांनी लिहिलं काय? आई सांग ग साऱ्यांना जय भीम. तरी नांदेड जिल्हा आपला भाग हे मतदारसंघ जागृत आहे. बरंच मतदान पडलंय आपल्या उमेदवाराला आणि ते फक्त आपल्या जातीचा आहे, बाकी कुणं टाकलं नाही दादा, कुणं टाकलं नाही. म्हणून भला भला ना निवडून देता करून मतदान, भला भला ना निवडून देता करून मतदान. माय हे माय, माझी आजी तिथं बसली आहे, आजी म्हणा ते मला आजीला, हे माय हे बी बाबासाहेबांनी दिले, बाबासाहेब.
तेव्हा दारात कुणी जवळ येत नव्हती. आमच्या सावलीचा विटाळ होता, होता का नाही दादा? आमच्या सावलीचा विटाळ होता, आम्हाला कुणी जवळ घेत नव्हतं. आमच्या गळ्यात गाडगा आणि कमरेचा खराटा होता. अशा ताईंनी सांगितलं. काय सांगितलं माहिती आहे का? राज्यघटना धोक्यात आहे दादा, आपली राज्यघटना धोक्यात आहे. म्हणून राज्यघटना सांभाळण्यासाठी आम्हाला काम करायचंय दादा. आम्हाला सांगितलं जातं, इकडं मोदी सांगतो कोई हात नाही लगावे, आणि सगळं मधून काम चालू आहे. माझ्याकडे एक क्लिप आहे, ते क्लिप आपल्याला पाठवीन मी. ती क्लिप आपण व्हायरल करा, कारण 24 जानेवारीला या मनुवाद्याची मीटिंग झाली आणि हा भारत देश हिंदू राष्ट्र बनवण्यासाठी त्यांनी वेळ दिलेला आहे 2035 पर्यंत. म्हणून आम्ही हे लोकांना सांगितलं पाहिजे, ओबीसीला सांगितलं पाहिजे, महिलांना सांगितलं पाहिजे की माय आपली घटना, बाबासाहेबांनी एवढी मोठी लिहिलेली घटना, ही घटना धोक्यात आहे. म्हणून अशा कार्यक्रमाच्या माध्यमातून कलाकार सांगत आहेत, त्या कलाकाराचं तुम्ही स्वागत केलं पाहिजे. सगळ्या ताईंनी मस्त सांगितलं विषय, हा विषय गरजेचा आहे, हा विषय गरजेचा आहे आमच्यासाठी. म्हणून नाते नाते घटना कशासाठी गरजेची आहे माहिती आहे का? नाते खऱ्याशी जोडिते, नाते खऱ्याशी जोडिते संविधान भीमाचे. लबाडाचे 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 तोंड फोडिते. टाळी वाजली पाहिजे दादा. लबाडाचे लबाडाचे, कोण लबाड? हे मोदी सरकार लबाड, हे केंद्र सरकार लबाड, हे राज्य सरकार लबाड. म्हणून लबाडाचे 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 तोंड फोडिते कोण? संविधान भीमाचे.